पायाची टाच दुखणे, पोटरीमध्ये गोळा येणे, कंबर दुखणे, सकाळी उठल्याच्या नंतर कंबर जखडणे, त्यानंतर वरच्या बाजूला पोटामध्ये गॅसेस होणे, छातीमध्ये कधीकधी कळ मारणे, सर्दी होणे, घशामध्ये सतत पित्त येणे, डोकं दुखणे, शिंका होणे, ही लक्षणं पायाच्या तळव्यापासून डोक्यापर्यंत आहेत. यामध्ये डोकेदुखीचा सुद्धा त्रास इन्व्हॉल्ड असतो. हा जो त्रास आहे ना, या आजाराला एक पर्टिक्युलर आजाराच्या नावाखाली आयुर्वेदामध्ये अधोरेखित केलेला आहे. तो आजार म्हणजे उदावर्त, ज्याच्यामध्ये सगळी सिमटम्स ही पायापासून सुरू होतात, ती हळूहळू वर वर जाऊन डोक्यापर्यंत जातात. ज्या वेळेला आपण काही वेग, जसं की मलवेग झाला, मलवातवेग झाला, म्हणजे पोटातून ज्याला गॅसेस बाहेर पडतात संडासच्या वाटेतून, ते आपण कधी मॅनर्सच्या नावाखाली दाबून ठेवतो, कधी ढेकर येतो तो सुद्धा मॅनर्सच्या नावाखाली दाबून ठेवतो. लघवीला होतं वेळ नसतो, जात नाही, संडासला होतं वेळ नसतो, जात नाही. अशा वेळेला जो वात असतो ना, तो विरुद्ध दिशेला वाहायला सुरुवात करतो. जर या विरुद्ध वाहणाऱ्या वातामुळे जर काही लक्षणं शरीरामध्ये दिसत असतील तर त्या लक्षणांच्या समूहाला उदावर्त हे नाव दिलेलं आहे.